आलेलो आहे. जंगलातलं तुम्हाला मी लाईव्ह दर्शन दाखवतोय. आपण जंगलामधून चाललोय तर जंगलातून जात असताना तुम्हाला काही माहिती मी सांगणार आहे.
चालत आले.
चला, आपल्या चॅनलवर तुम्हाला मी जंगलातलं दर्शन दाखवतो. काही रस्त्याच्या कडानं जे काही वनस्पती असतील ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, तुम्हाला जंगल दाखवतोय मी. आपण आज जंगलामध्ये फिरायला आलेलो आहे, तर जंगलामध्ये फिरता तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवतोय. इथं काही एक वनस्पती, त्या वनस्पतीची मी तुम्हाला माहिती सांगतोय. हे बघा बॅक कॅमेऱ्यानं, हे बघा लाईव्ह. हे बघा, ही वनस्पती अशी असते, हिला अशा प्रकारचे फुलं असतात, हे फुलं असतात, हे बघा पानं असतात. तर लाईव्ह वनस्पती आहे बघा ही. तर ही वनस्पती बघा, तुम पोट दुखत असेल, गॅस धरत असेल, ऍसिडिटी होत असेल, बघा गॅस, ऍसिडिटी, पोट, पोटाचे सर्व आजार बरे करणारे, जुलाब होत असतील तर सर्व आजार बरे करणारी ही जी वनस्पती आहे, ही वनस उपस ही वनस्पती उपसल्यानंतर हिला खाली एक कंद येतोय, तर तो कंद तुम्ही काढायचा आहे आणि तो कंद काढून स्वच्छ धुवून त्याचा करून जर ता तर तुमचा कसलीही पोटदुखी पूर्णपणे बरी होऊन जाईल. बघा, वनस्पती आहे. आपण ह्या जंगलामध्ये फिरतोय, लाईव्ह जंगल दाखवतोय. औषधं काढणं सुद्धा एवढं सोपं नाहीये. बघा, ह्या जंगलामधून चाललोय, तर अशी ज्या वेळेस एखादी वनस्पती येईल त्यावेळेस मी तुम्हाला त्या वनस्पतीचं चित्रीकरण करतोय. बघा जंगलातून बघा रस्ता एक, तर आपण चाललेलो आहे बघा. जाधव नमस्कार, नमस्कार. चला, आपल्या वरनं तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर प्रश्न आणि कुठली वनस्पती पाहिजे असेल तर ती तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. चला, आज जरा जंगलामध्ये आलेलो आहे, तर म्हणलं जंगलामधील थोडीशी आपण माहिती, जंगल कसं असतंय का असतंय त्याची थोडीशी माहिती आपण देऊया. जंगलामध्ये फिरूया.
तुम्हाला एखादा पोर भेटला का वरून?
हा, बघा जंगल बघा, हे बघा, ही एक वनस्पती आहे. ही वनस्पती हा पायदळी पडलेली खूप वनस्पती असते, परंतु ह्या वनस्पतीची तुम्हाला माहिती नाही, जानकारी नाहीये. बघा रस्त्याच्या कडा कुठं पण ही वनस्पती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, पायदळी पडलेली ही वनस्पती. हिचा तुम्हाला मी आज चमत्कारिक असा उपयोग होतो. बघा नागिन नावाचा एक चर्मरोगाचा आजार आहे, तर नागिन नावाच्या आजारावर याच्या पाल्याचा रस तीन दिवस जर लावताय तर तुमची शंभर टक्के नागिन पूर्णपणे बरी होऊन जाईल. बघा इतका रिझल्टेबल आहे. काही मध्ये याला घाणेरी म्हणतात, काही भागामध्ये याला टणटणी म्हणतात, तर काही भागामध्ये आमच्या भागामध्ये गोतुला म्हणतात, तर आपल्या भागामध्ये याला म्हणतात. कमेंट करून नक्की कळवा माझ्या मित्रांनो आणि बंधू भगिनींनो. बघा पायंदळी पडलेल्या वनस्पतीमध्ये इतकी चमत्कारी आहे, इतका जबरदस्त याचा रिझल्ट आहे, परंतु तो आपल्याला माहित नाही. माहिती म्हणून याच्या पाल्याचा रस किंवा पेस्ट नागिनवर लेप द्या, तुमचा शंभर टक्के नागिन नावाचा आजार पूर्णपणे बरा होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला कुठली जर जर असेल तर त्या जखमेवर पाला वाटून त्याची पेस्ट करून त्या जखमेवर बसवा, तुमची जखम पूर्णपणे बरी होईल. असा ह्या चमत्कारी वनस्पतीचा उपयोग आहे. बघा ही वनस्पती आता आपण जंगलामध्ये असताना ही मिळाली आहे म्हणून आपण आलेलो आहे. तर बघा तुम्ही आपण या जंगलामधून प्रवास करू राहिलेलो आहे. बघा ह्या जंगलामधून आपण जाऊ राहिलेलो आहे आणि ह्या जंगलातून जात असताना बघा आमच्याकडे अशा पवनचक्क्या आहे, मोठा डोंगर आहे, हा जंगल आहे आणि ह्या जंगलामधून रस्ता आहे. तर तुम्ही जर माझ्या गावाला आले दहा किलोमीटर तुम्हाला असं रस्ते पायी यावं लागते. इथं कुठली येत नाही, कुठली गाडी येत नाही, काहीच नाही, दिसत नाही भाऊ, दिसत नाही, हो दिसत नाही, काय दिसत नाही नेमकं? हो बघा वरती आभाळ आलेले आहे, धुकं आलेले आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जरा क्लिअर दिसत नसेल बहुतेक, क्लॅरिटी येत नसेल. बघा आपल्या लाईव्ह मध्ये काही ना काही वनस्पती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला असतोय.
चला, जंगलामधून आपला प्रवास चालू आहे. हे बघा, पुरा जंगल आहे. तुम्हाला लाईव्ह जंगल दाखवत आहे. आज मी जरा जंगलामध्ये फिरायला आलो असता असल्यामुळं बघा पाऊस यायला झालेला आहे. पाऊस येतो की काय होतो, आपल्याकडं पांघरायला पण काही नाहीये. तर बघा हा जंगल. कुणाचे प्रश्न असतील तर विचार, तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. हे बघा ना, ह्या जंगलामधून जाऊ राहिलेलो आहे. हा बघा, हा जंगल आहे सगळा. सगळा रस्त्याच्या कडाना जंगल आहे, डोंगर आहे बघा पाठीमाग. आणि ह्या जंगलामधून रस्ते हा एकदम. तुम्हाला कधी बॅक कॅमेराना कधी समोरच्या कॅमेराना आपण दाखवतोय. तर बघा सर कलर दिसत आहे, कलर क्लिअर लाईव्ह दिसत आहे का? जय शिवराय, जय सीताराम, जय सीताराम. बोला भाऊ, आपण जंगलामध्ये आलेलो आहे आणि जंगलातून आता जाऊ राहिलेलो आहे. बघा निसर्गाचं ते निसर्ग आहे. जोपर्यंत निसर्ग राहील तोपर्यंत माणूस राहील. ज्या दिवशी हा निसर्ग नसेल, ही झाडं नसतील, वेली नसतील, नद्या नसतील, त्या दिवशी माणूस पण नसेल, हे लक्षात ठेवा. माणसाचं जीवन हे दुसऱ्याच्या वर अवलंबून आहे. माणूस हा निसर्गावर अवलंबून आहे, माणूस हा दुसऱ्या प्राणी पशु पक्ष्यांवर अवलंबून आहे. मनुष्य हा एक परजीवी आहे, त्याचं पूर्ण जीवन दुसऱ्यावर अवलंबून आहे. माणूस स्वतःला कितीही जरी हुशार समजला तरी माणूस स्वतः हुशार जरी असला, बुद्धिमान जरी असला तरी त्याला दुसऱ्यावरच अवलंबून राहावं लागते. बघा.